वडवली इथे राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत रिक्षा चालक मालक संघटनेचे माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या शुभहस्ते उद्घाटन उत्साहात संपन्न. खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून सलीम लोखंडे व जुबेर अब्बासी यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी कार्यकर्ते असद फकी यांच्या संघटना स्थापनेच्या प्रयत्नाला मिळालं यश. माणगाव तालुक्यात वडवली इथं आज राष्ट्रवादी पुरस्कृत वडवली गोरेगाव रिक्षा चालक मालक संघटनेचा फलक अनावरण व उद्घाटन उत्साहात पार पडलं. माजी राष्ट्रवादी पक्ष आमदार अनिकेत तटकरे यांच्या शुभहस्ते फीत कापून व श्रीफळ वाढवून व रमेश मोरे, अल्ताफदादा धनसे, सचिन बोंबले, गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी, मुख्तार डावरे, राजेंद्र जाधव, इतर अनेक मान्यवर, राष्ट्रवादी पक्ष कार्यकर्ते, ग्रामस्थ, युवक मंडळी, रिक्षा चालक मालक संघटनेचे पदाधिकारी, चालक व मालक यांच्या उपस्थितीत भर पावसात मात्र पूर्ण उत्साहात उद्घाटन पार पडलं. संघटनेचा फलक उद्घाटन पार पडल्यावर खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पुरस्कृत वडवली गोरेगाव चालक मालक संघटनेच्या स्थापनेबद्दल तटकरे कुटुंबाचे आभार मान्यता मानण्यात आले. तसेच संघटनेच्या स्थापनेसाठी सतत पाठपुरावा घेऊन प्रयत्नशील राहून संघटना स्थापित करण्यासाठी अतूट मेहनत घेणारे संघटनेचे संस्थापक असद फकी यांचे देखील यावेळी संघटनेच्या वतीने आभार मानण्यात आले. यावेळी असद फकी यांनी गोरेगाव सरपंच जुबेर अब्बासी व सलीम लोखंडे यांच्या मार्गदर्शनामुळे संघटना स्थापनेत यश प्राप्त झालं असल्याचं व्यक्त करण्यात आलं. अनिकेत तटकरे यांच्या हस्ते संघटनेचे संस्थापक असद फकी यांचा विशेष सत्कार देखील यावेळी करण्यात आला. उद्घाटन कार्यक्रमात आपल्या भाषणात माजी राष्ट्रवादी आमदार अनिकेत तटकरे राष्ट्रवादी पुरस्कृत रिक्षा चालक मालक संघटना वडवली गोरेगावला शुभेच्छा देत म्हणाले की रिक्षा चालक व मालक बऱ्याच अडीअडचणीला सामोरे जात होते, मात्र यापुढे संघटनेच्या स्थापनेनंतर संघटित राहिल्यानं अडीअडचणी निश्चितच दुरावतील. रिक्षा संघटनेसाठी लवकरच स्वातंत्र्य निवारा बांधण्यात येईल व रिक्षा चालक मालक यांच्यासाठी दरवर्षी आरोग्य तपासणीचे आयोजन करण्यासाठी राष्ट्रवादी पक्षाकडून सहकार्य केले जातील. तसेच दापोली येथून वडवली मार्गे मोरबा ते माणगाव जाणाऱ्या रस्त्याला प्रवासी प्राधान्य देत असल्यानं किंवा मुंबई गोवा महामार्ग इथं वाहतूक कोंडी झाल्यावर वडवली मोरबा मार्गावर वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढ वाढल्यानं वडवली इथं प्रवासी रिक्षा उभा करण्यासाठी अडचण येत असल्यानं लवकरच वडवली मोरबा मार्ग हा रुंद करण्यासाठी प्रयत्न केले जातील असा खंबीर विश्वास देखील यावेळी अनिकेत तटकरे यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. संघटना उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाल्यावर संघटनेच्या वतीनं वडवली येथून येण्या जाणाऱ्या प्रवाशांना थंड पेय व नाश्ता वाटप करून यावेळी आनंद साजरा करण्यात आला. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
रोह्याची चालक मालक संघटना असेल, आंबेवाडीची आमची चालक मालक संघटना असेल, सनेरा असेल, नागोठणे असेल, या परिसरामध्ये सुद्धा माझ्या रिक्षा मिनी संघटनेच्या चालकांशी, सहकाऱ्यांशी वारंवार मी संवाद करत आहे. अनेक आपल्या अडचणी त्या निमित्ताने निश्चितच आहेत, कारण प्रामुख्याने जी आपल्या रिक्षा बांधवांना सेवा देत असताना जी अडचण भासते ती म्हणजे अल्ताफ दादा यांना रजिस्ट्रेशन करण्याकरता किंवा त्याचं व्हॅलिडेशन करण्याकरता पेणला जावं लागतं आणि इथनं मग दोन दोन अडीच अडीच तीन तीन तास पेणला जायचं आणि जाईस्तोवर मग नंबर सुद्धा, कारण जिल्हाभरातनं सगळे मंडळी ते आलेले असतात. आता जरी नव्याने पनवेलचं नवीन एम एच फॉर्टी सिक्स झालेलं असेल तरी सुद्धा एम एच सहावर त्या ठिकाणी निश्चितच अधिकचा भार आहे, कारण पेणपासून असेल हा सगळाच भाग जवळपास दहा तालुके रायगड जिल्ह्यातील या सर्व गोष्टींवर अवलंबून आहे. मध्यंतरी आदित्यताई असेल, आम्ही असेल, तटकरे साहेबांनी सुद्धा प्रयत्न केले की माणगावला आर टी ओचा कॅम्प असावा, त्याकरता सुद्धा त्यांचं दोन किलोमीटरचं साधारणपणाने त्यांना तो ट्रॅक लागतो, त्यासाठी सुद्धा मध्यंतरी आपण प्रयत्न केले. आणि रमेश माहिती असेल तर आपलं जे क्रीडा संकुल आहे त्या परिसरामध्ये तो ट्रॅक आपण करून देण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना ते, त्यावर ते भागत नाही, तर त्याला सुद्धा अजून काही गोष्टी लागतात. त्यामुळे माणगावकरांसाठी वेगळा आर टी ओचा कॅम्प व्हावा आणि त्याच्यासाठी जागा निर्माण व्हावी हा आपण प्रयत्न करतो. मध्यंतरी तर आम्ही माणगाव होत नव्हतं म्हणून जवळ म्हणून रोह्याला आपण एम I D सीमध्ये जागा उपलब्ध करून दिली आणि मग तिथे तो कॅम्प घेण्यासाठी आपण सुरुवात केली. कारण रिक्षासाठी आता ब्रेक लाईट जरी चुकून म्हणजे इथनं जाईपर्यंत मुंबई गोवा रस्त्याची अवस्था आपल्याला माहिती आहे, इथं रिक्षा तीच असते पण पेणला जाईपर्यंत ती तशीच्या तशी राहील की नाही ही शंका अनेक असायची. पण गमतीचा भाग सोडला तर तिथे गेल्यानंतर सुद्धा असंख्य अडचणी आपल्याला असायच्या, त्याच्यामुळे तो पर्यायी आपण मार्ग काढण्याचा निश्चितच प्रयत्न करतो. लावला बोर्ड लावला म्हटल्यावर पस्तीस रिक्षा एका वेळेला कशा उभ्या राहणार ही अडचण निश्चितच राजू आहे. पण जसं इथे आहे तसं गोरेगावला सुद्धा जुबेरभाई आता तुम्ही सरपंच आहात तिथे, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा हक्काचं निवारा तिथे कशा पद्धतीने आपल्याला करून देता येईल. कारण मी एक प्रामुख्याने पाहिलं कोलाडसारख्या आंबेवाडीच्या ठिकाणी असंख्य असे प्रवासी वर्ग असतो की त्यांना निवाऱ्याची शेड नसते. आता इथे तुमचं छोटंसं बसस्टँड आहे, पण हक्काचं सुद्धा तुमचं एक चार रिक्षा तरी का होईना लागतील, त्याकरता सुद्धा जागा आपण उपलब्ध करून द्या. आपण त्याच्यातनं तुम्हाला शेड बांधून देण्याची जबाबदारी माझी त्या ठिकाणी निश्चितच राहील.